चांगल्या कामासाठी घरातून बाहेर पडताना या दोन गोष्टी नक्की करा, व्हाल धनवान. कोणत्याही शुभ कार्यासाठी घरातून बाहेर पडताना दही साखरेने तोंड गोड करणे ही वर्षानुवर्षे चालत आलेली एक पद्धत आहे. तर काही नागरिक ज्योतिषशास्त्र विचारात घेऊन घराबाहेर पडत असतात. ज्योतिषशास्त्रानुसार जर तुम्ही महत्त्वाच्या कामासाठी घराबाहेर पडत असाल आणि वाटेत तुम्हाला अशा काही गोष्टी दिसल्या तर त्या तुमच्यासाठी लाभदायी ठरू शकतात, तसेच तुम्हाला धनवानही बनवू शकतात. शास्त्रामध्ये अशा काही संकेताचा उल्लेख केलेला आहे ज्यामुळे तुमचे नशीब चमकू शकते. चला तर मग जाणून घेऊयात या गोष्टीविषयी. कोणताही दिवस किंवा काम लहान किंवा मोठे नसते. प्रत्येक दिवस आणि प्रत्येक क्षणाचे स्वतःचे महत्त्व आहे. अशा स्थितीत जेव्हाही घराबाहेर पडाल तेव्हा देवाचे नाव घेऊन उजवा पाय बाहेर काढा. दुसरीकडे जर तुम्ही एखाद्या खास कामासाठी जात असाल तर दही खाऊन जा. यामुळे तुम्हाला तुमच्या कामात यश मिळेल. विशेषतः शुक्रवारी घराबाहेर पडताना दही खाल्ल्याने कार्यसिद्ध होते. त्याचप्रमाणे जेव्हा तुम्ही घराबाहेर पडताना कुटुंबातील उपस्थित सदस्यांना टाटा किंवा बाय बाय बोलून निघतात, मात्र ज्योतिषशास्त्रानुसार बोलायचं झालं तर सिद्धी गणेश दही मासा असे म्हणत घराच्या बाहेर पडा. त्यामुळे तुमची कामे यशस्वीरित्या पार पडतील. काय करू नये? घराबाहेर पडताना शुभकार्यासाठी जाताना डावा पाय बाहेर काढू नका, हे अशुभ मानले जाते. कामासाठी घराबाहेर पडताना राहुकाळाची काळजी घ्या. राहुकाळात शुभकार्यासाठी बाहेर पडू नका. घरातून निघताना त्या दिवशी शुभ गोष्टीचे सेवन करा. यामुळे काम यशस्वी होईल, अडथळे दूर होतील, ग्रहांची नकारात्मकता किंवा अशुभ प्रभावही संपुष्टात येईल. रविवार ते शनिवार या सातही दिवस राहुकाळाचा काळ वेगवेगळा असतो. एखाद्या पात्र ज्योतिषाला विचारून तुम्ही डायरीत याची नोंद करू शकता.